नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
खिलार जनावरे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांना समृद्ध करेल : तृप्ती धोडमिसे. जत येथील श्री यल्लमा देवी यात्रेनिमित्त सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने भरवण्यात आलेल्या खिलार जनावरे प्रदर्शन व कृषी व फळ महोत्सवाचं उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. सौ धोडमिसे म्हणाल्या, शेतीमधील संपूर्ण माहिती मला नसली तरी शेतकऱ्यांचे कष्टाचे जीवन, त्यांना येणाऱ्या अडचणी जवळून पाहिल्या आहेत. शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळाले तर शेतकरी जादा उत्पन्न घेऊ शकतो. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्यात कष्ट करण्याची धमक आहे, त्यामुळे अशी प्रदर्शने शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरतात. याचाच विचार करून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीने प्रदर्शन भरवलंय. या प्रदर्शनाला भेट देण्याचा योग मला मिळाला, त्यामुळे मला माझ्या ज्ञानात अधिक भर पडली. या प्रदर्शनात शेतकऱ्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि माहिती मिळणार असल्याने शेतकरी समृद्ध होण्यास निश्चितच मदत होईल. बाजार समितीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे म्हणाले, जत श्री श्री यल्लमा देवीची यात्रा खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील शेतकरी जनावरे खरेदीसाठी येत असतात. कोट्यावधीची उलाढाल होते. 32 वर्षापासून बाजार समितीच्या वतीने खिलार जनावरे प्रदर्शन भरवण्यात येते. मी सभापती झाल्यानंतर यंदा प्रथमच कृषी विभागाच्या सहकार्याने कृषी व फळ महोत्सव भरवण्यात आलाय. प्रदर्शनात शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि विविध प्रकारची शेती कशी करावी याची माहिती दिली जाणार आहे. प्रदर्शनासाठी आलेल्या शेतकऱ्यांना सर्व सुविधा बाजार समितीच्या वतीने पुरवण्यात आल्या आहेत. यावेळी उपविभागीय अधिकारी अभिजित नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे, गट विकास अधिकारी अप्पासाहेब सरगर, संचालक रमेश पाटील, बसवराज बिरादार, स्वप्नील शिंदे, बाबगोंडा पाटील, बाबासाहेब माळी, बिराप्पा शिंदे, बसवराज बिरादार, अर्जुन सौदे, उपविभागीय कृषी अधिकारी मनोजकुमार वेताळ, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, सचिव महेश चव्हाण, सोमनिंग चौधरी, निलेश बामणे, राजेंद्र कन्नुरे, सलीम पच्छापुरे, उत्तम चव्हाण, बाजी केंगार आदी उपस्थित होते.
निमित्त आमच्या सर्वांच्या वतीने आपण शुभेच्छा त्यांना द्याव्या.
आणलं आणलं. द्या द्या. हा साहेब, या ना पुढे. हा, बरं बरं. थोडस आतमध्ये.
थोडस. हा हा ठीक आहे. समोर. आबा इकडे बघा.
इकडे.
सर, एक मिनिट समोर. सर, एक थोडा आत सर, तोंडावर येतो. एक मिनिट समोर. समोर.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे विजयश्री डफळे दुय्यम बाजार आवार जत इथं जनावरांचा म्हणजे खास करून फक्त खिलार जनावरांचं प्रदर्शन आणि त्याच्यातून निवडी आणि त्याचा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला. परंतु यावर्षी योगायोगानं वेताळ साहेबांनी आम्हाला एक विनंती केली, म्हणजे आपण उपविभागीय कृषी विभाग आणि फर्टिलायझर असोसिएशन मार्केट कमिटीच्या वतीने एकत्र येऊन आपण जर एखादं कृषी प्रदर्शन घेऊ शकलो तर ते फार चांगलं होईल. अगदी कमी वेळेत आम्ही हा निर्णय घेतला आणि छोटेखानी म्हणता येणार नाही, कारण त्याचं स्वरूप जर आपण बघितलं प्रत्यक्षात की अत्यंत जे गरजेच्या गोष्टी आहेत शेतकऱ्यांसाठी त्या प्रत्येक गोष्टीचं तिथं अगदी विशेष म्हणजे विश्लेषण करून त्याची मांडणी करून अगदी सोप्या भाषेत शेतकऱ्याला समजेल अशा भाषेमध्ये तिथं त्या पद्धतीनं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. आमच्या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्वच संचालक मंडळाने, मॅडम तुम्हाला सांगायला आम्हाला आनंद वाटतोय की आमचं संचालक मंडळ 7 महिन्यापूर्वी कार्यरत झालं. आशिया खंडामध्ये हळदीची मोठी बाजारपेठ म्हणून आपल्या सांगली बाजारपेठेची ओळख आहे. परंतु जे मुख्य हळद आहे, म्हणजे आज सांगलीची जी ओळख हळद म्हणून आहे, येलो सिटी म्हणतोय, परंतु तिथं सुद्धा फार काम करण्याची गरज आम्हाला लक्षात आली. वेताळ साहेबांनी आणि त्याच्यावरती चर्चा झाली आमची की अशा पद्धतीनं आपल्या भागामध्ये ज्या भागामध्ये आज पाणी आलेलं आहे त्या भागामध्ये हळदीचं पीक ही वाढलं पाहिजे, त्याच्यासाठीही प्रबोधन केलं पाहिजे. तर त्यासाठी मार्केट कमिटी, कृषी विभाग, आपण सर्वांनी मिळून जर एकत्रित काम केलं तर ते नक्की शक्य आहे आणि सांगलीची ओळख टिकू शकेल. परंतु ह्याच्याही पेक्षा आज खिलार जनावरांच्या ज्या जाती आहेत, बऱ्याच जाती आता लोप पावत आहेत, म्हणजे त्याचं संगोपन केलं जात नाही, म्हणून क्रॉस ब्रिडिंग पण होत आहे. परंतु ह्याच्या बाबतीत सुद्धा प्रबोधन झालं पाहिजे. शेतकऱ्यांमध्ये आज बैलांच्या ज्या स्पर्धा वगैरे होतात त्यामुळे नवीन पिढीला आज खोंडांबद्दल, नवीन बैलांबद्दल फार आकर्षण निर्माण होतं. आज जो आम्ही बाजार जो इथं भरवलेला आहे किंवा प्रदर्शन भरवलेलं आहे, हजारोंच्या संख्येने इथं जनावरं आज इथं म्हणजे सहभागी झालेले आहेत. अगदी महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र भागातील शेतकरी इथं जनावर खरेदीसाठी येतात. आज आपण सहज गाडीतून आमची एक विनंती आहे की आमच्या आपल्या या भागात आलाय आपण मॅडम, तर सहज गाडीतून एक फेरफटका मारावा. नक्कीच आपल्याला या यात्रेचं आणि खिलार जनावरांचं महत्त्व समजेल. गेली 37 वर्षाची परंपरा अखंडितपणे आमच्या मार्केट कमिटीच्या वतीनं आज योगायोगानं कृषी विभाग आणि आम्ही मिळून एकत्र झालेलो, अशाच पद्धतीनं वर्षानुवर्ष ही प्रथा पडावी साहेब माझी इच्छा आहे. कारण मी असेल आपण नसणार असं झालं जरी तरी मार्केट कमिटी, कृषी विभाग या सर्वांनी शासकीय विभागांना एकत्र घेऊन एखादा चांगला शेतकऱ्यांसाठी असा कार्यक्रम होत असेल तर असा या भविष्य काळात आपण राबवूया. आणि आपल्या सर्वांचा आज आम्ही अगदी गडबडीत विनंती केली आणि आमच्या विनंतीला आपण मान देऊन इथे उपस्थित झाला. आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, मार्केट कमिटीच्या वतीनं, जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि प्रास्ताविक संपवतो. फार वेळ झालेला आहे, त्यामुळं मी फक्त प्राथमिक स्वरूपावर मॅडमला म्हणतो की आपण मार्गदर्शन करावं, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहित होईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
नमस्कार. इथे उपस्थित सर्व मान्यवर. नमस्कार. इथे उपस्थित सर्व मान्यवरांना सर्वप्रथम मी खरं तर त्यांचे आभार मानते, कारण खूप चांगल्या कृषी प्रदर्शन म्हणा किंवा जनावरांचं प्रदर्शन आणि विक्रीला भेट देण्याची वेळ, एक चांगला योग मला इथे घडून आणला. आणि कौतुक याच्यासाठी वाटतं की एकतर दोन तीन विभाग एकत्र येऊन त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे आपली सांगलीची कृषी उत्पन्न बाजार समिती आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ही गोष्ट घडून आल्यामुळे ते इतकं गुणवत्तापूर्ण झालेलं दिसतंय. आणि खरंच ज्यावेळेस कृषी प्रदर्शनाला भेट दिली त्यावेळेस खरंच खूप छान वाटलं बघून, म्हणजे माझ्याही ज्ञानात भर पडली. आणि म्हणजे मी शेतीशी डायरेक्ट संबंधित नसताना जर मला इतकं ज्ञान मिळत असेल तर जो शेती करतो, जो खरा शेतकरी आहे, तो तिथे आल्यावर नक्कीच त्याला त्याच्या ज्ञानात भर पडेल आणि तो तिथे करेल. सगळ्यात महत्त्वाचा विषय मला हा वाटला की जतमध्ये जी यल्लमा देवीची यात्रा आहे ती खूप प्रसिद्ध यात्रा आहे. त्या यात्रेच्या निमित्ताने त्या यात्रेचं औचित्य साधलं की वेळ साधून तुम्ही ह्या गोष्टी केल्या, त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक. एरवी काय होतं की आपण अशी प्रदर्शनं भरवतो, परंतु मग शेतकऱ्यांना त्यांच्या इतर कामांमुळे म्हणा किंवा दूर असतात, तर अशा वेळेस जाण्यायेण्याचा खर्च असेल, त्यामुळं बऱ्याचदा कृषी प्रदर्शन किंवा जनावरांची प्रदर्शन अशा वेळेस भेट द्यायला होत नाही किंवा जमत नाही. यात्रेच्या निमित्ताने खूप जण येतात, कुटुंबासहित येतात, त्यामुळं त्यानिमित्ताने ह्या प्रदर्शनाला देखील भेट द्यायला त्यांना मिळेल, त्यांच्या ज्ञानात भर पडेल. एक चांगली वेळ तुम्ही साधून आणलेली आहे, त्याबद्दल तुमचं मी खरंच कौतुक करते. आणि मलाही छान वाटतं की म्हणजे कुठलीही बाकीची व्यस्तता माझ्या कामात नव्हती, त्यामुळे मला इथे यायला मिळालं. मला खरंच खूप छान वाटलं. जतसारख्या ठिकाणी येऊन अशा पद्धतीचं प्रदर्शन आणि अशा पद्धतीचं एक ज्ञानाचे भर मला माझ्या ज्ञानात पडली,
याच्याबद्दल मी स्वतःच
सौभाग्य मानते माझं. आणि तुम्हा सर्वांचं म्हणजे
सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी विभाग, तुमचं मी सर्व जत आणि आसपासच्या परिसरातल्या नागरिकांच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने मी तुमचा आभार मानते. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.